जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे निमसोड मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मधून जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर व आनंदप्पांचा राजा आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मधून नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल व अपशिंगे मिलिटरीकरांचा चित्रे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मधून घरणिकीकरांचा राजा व शनिशिंगणापूरकरांचा चित्रे आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मधून सोन्या 2211 व वजीर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 4मध्ये घरणिकीचा राजाविरुद्ध सोन्या 2211 यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मधून गोविंदा व पुष्पा आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1मधून उर्मिलाताई यांचा अर्जुन व फुरसुंगीकरांचा यक्का आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मधून द्वारलीकरांचा हरण्या व हरण्या आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून मोहिल शेठ यांचा बकासूर व कारुंड एक्सप्रेस चिकी आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 3मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन विरुद्ध द्वारलीकरांचा हरण्याविरुद्ध मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर यांच्यामध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मधून सर्किट व ढवळेकरांचा देव आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 8मधून मानगरकरांचं वादळ व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3मधून खरसुंडीकरांचा घरचा साज म्हणजेच दुर्गा आणि बबे आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 6मधून कळंबीकरांचा शंभू व भोळाशंकर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 8मध्ये खरसुंडीकरांचा घरचा साज विरुद्ध कळंबीकरांचा शंभू यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.